जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौगुले वस्ती येथे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. चौगुले वस्ती रांजणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहपूर्ण आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी ध्वजारोहणाने झाली. ध्वजारोहणाचा मान शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय भास्कर चौगुले यांच्या हस्ते देण्यात आला आणि यावेळी उपस्थित मान्यवर, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजास मानवंदना देत राष्ट्रगीताचे सामूहिक गायन केले. आणि यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भाषणे, नृत्य आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या सादरीकरणातून देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मता तसेच भारतीय संविधानाचे महत्त्व प्रभावीपणे अधोरेखित झाले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे उपस्थितांनी भरभरून कौतुक केले. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी वैयक्तिक भाषणात, सामूहिक गीत तसेच लेझिम नृत्य, टिपरी नृत्य सादर केले. या कार्यक्रमात शिक्षण समितीचे अध्यक्ष भास्कर चौगुले, उपाध्यक्ष नितीन घोडके, सदस्य दामाजी पवार, शिक्षणतज्ज्ञ सागर चौगुले, शिक्षक लक्ष्मण बंगाले आणि राजाराम ननवरे तसेच महिला, पालक, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने पालकवर्गाकडून विद्यार्थ्यांना विविध प्रकारचा खाऊ देण्यात आला. तसेच ग्रामपंचायतीकडून विद्यमान सरपंच दांडगे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये विशेष आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन आणि यशस्वी आयोजन केल्याबद्दल शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या हस्ते शिक्षक लक्ष्मण बंगाले आणि राजाराम ननवरे यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्याबद्दल मान्यवरांनी विशेष अभिनंदन केले. आणि यावेळी शाळा लहान असली तरी पालकवर्गाकडून मिळणारे मोठे सहकार्य हे शाळेचे खरे बळ असल्याचं शिक्षकांनी नमूद केले. पालकांचे योगदान शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, पालक आणि ग्रामस्थांचे सहकार्य तसेच शिक्षक समिती आणि शिक्षकांचे सुयोग्य नियोजन, शिक्षण समिती यामुळे चौगुले वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम यशस्वी आणि प्रेरणादायी ठरला.